आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री आमदार रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भाजप युवा मोर्चातर्फे रत्नागिरी येथे आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय.
दोन हातात दोन बाटल्या.
गाजरगाठी तो भांडण येतो. तुम्ही उभे राहा, आम्ही बाहेर बाहेर
टोकाला नाही, फोटो त्या दिसणार आधी.
कसे काय?
दिसून दे, दिसून दे, सगळ्यांना दिसतील असा काढा म्हणजे नाराज नाही.
Yes. कोण नाही नाराज होत, काळजी करू नका तुम्ही.
तुम्ही नाराज होऊ नका म्हणजे.
आम्ही नाही होत आहे.
अध्यक्ष सक्षम आहेत, नाराजी दूर करायला.
काय काळजी नको करा, सगळे 30 30 तिकीट फायनल करून टाकतो.
चांगलं नव्हे.
हा, एवढं चांगलं पण नाही.
17 17 चालतंय. 17 म्हणजे
आम्ही 13-14 वरती.
मला नॉनव्हेज म्हणा किंवा तेलकट तिखट बंदच आहे.
आता सागरला इथला रहिवासी पण करून टाका. हे ये ना.
आधार कार्ड इकडचं.
हा?
ओके.
आधार कार्ड इकडचं आहे.
घ्यायचे तर तुम्ही घेतलेली असेल तर घेत नाही.
आपण चांगलं आहे उलट ते सांगितलं. कसं आहे माहिती आहे का, दुसऱ्याला होता ना तो शुगरचा, आता माया शुगर नाही.
हो मकरंदजी, जरा तुम्ही या.
बाहेर या. तिचा मशीन बाहेर आले.
देतो देतो, थांब.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दीर्घायुष्य लाभो म्हणून विशेष प्रार्थना करण्यात आली असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हा दक्षिण भाजपाचे अध्यक्ष राजेश सावंत यांनी दिली आहे.
रोल.
आज देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा 75वा वाढदिवस पूर्ण देशामध्ये साजरा होतोय. या निमित्तानं 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सेवा सप्ताह आयोजित केलेला आहे. त्या सेवा सप्ताहाचा आजचा रक्तदानाच्या निमित्तानं शुभारंभ झाला आहे. हे रक्तदान शिबिर जिल्ह्याच्या वतीनं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आयोजित करते. त्याचबरोबर पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी स्वच्छता अभियान चालू आहे.
भैरी देवस्थानला सगळे मंडळींनी जाऊन भैरीदेवाची कडे प्रार्थना केली की नरेंद्र मोदी साहेबांना दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून या देशाची निरंतर सेवा होत राहो. अशा पद्धतीनं 2 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा सेवा सप्ताह केला जाईल. विविध कार्यक्रम असतील, त्यामध्ये आरोग्य शिबिर असतील, दिव्यांगांना साहित्य वाटप असेल, मॅरेथॉन स्पर्धा असेल, अशा विविध स्पर्धांच्या माध्यमातून जनतेच्या उपयोगी असलेली कामं ही या माध्यमातून केली जातील. त्याचबरोबर राज्य शासनसुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हा शासकीय पण सेवा सप्ताह आयोजित करत आहे. या निमित्तानं आमचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं हा सेवा सप्ताह होत आहे आणि रत्नागिरीमध्ये मी आणि माझे सगळे सहकारी या सेवा सप्ताहामध्ये सामील झालो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे माँ पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे माँ पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे माँ पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी माँ के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.